नमस्कार. आता इथे सेलिब्रेशन चालू असतं आणि आता काव्या आणि पार्थ केक कापतात. आता काव्या आणि पार्थ केक कापतात आणि काव्या पार्थला केक भरवत असते, पण ती बघतच राहते. तेव्हा आत्या म्हणते, अगं भरव लवकर पार्थला केक, आम्हाला पण केक खायचा आहे. तेव्हा काव्याला राग येतो. काव्या लगेच आत्याच्या तोंडातच केक कोंबते आणि म्हणते, घ्या घ्या, पाहिजे तेवढा केक खा. नंदिनी बोलते, काव्या हे काय गेलंस तू? तू आत्ताच्या आत्ता आत्यांची आणि पार्थची माफी माग. तेव्हा काव्या म्हणते, ताई मी इथे कोणाचीही माफी मागणार नाही आणि या आत्याबाईंची तर नाहीच नाही, आणि पार्थची मागायची की नाही ते मी ठरवेन, कारण पार्थ माझा नवरा आहे, त्याची माफी मागायची की नाही ते आम्ही आमचं बघून घेऊ, त्यात तू बोलू नकोस. आता मात्र पार्थला आपला नवरा बोलल्याबद्दल काव्या ही बघतच राहते. मात्र नंदिनी आणि पार्थला खूपच आनंद होतो, मालिनी आणि विक्रमला सुद्धा. मात्र जीवाला खूप राग येतो. आता लगेच नंदिनी म्हणते, गं काव्या पार्थला केक भरव. आता काव्या ही पार्थला केक भरवते. आता जीवा रागाने तिथून निघून जातो. आता लगेच मालिनी म्हणते, असा काय जीवा, जीवा तुमचा केक कापायचा राहिला, अगं नंदिनी जा त्याला बोलावून घेऊन ये. तेव्हा लगेच काव्या म्हणते, मी बोलावून आणू का ताई? तेव्हा नंदिनी म्हणते, हां जा तू बोलावून आण. आता काव्या जीवाला बोलवायला आलेली असते आणि आता जीवा म्हणतो, तू कशाला आलीस इथे, जा ना तुझ्या नवऱ्यासोबत, जा ना तुझ्या नवऱ्यासोबत सेलिब्रेशन कर, एक महिना झाला ना लग्नाला, फिरायला जा कुठेतरी, त्या दिवशीच बोललो होतो फिरायला जा दोघंजणं म्हणून, आता जा फिरायला, महिना झाला आहे ना पूर्ण, तुमचं सगळं छान चाललं आहे. तेव्हा काव्या म्हणते, प्लीज जीवा माझं ऐकून घे. जीवा अरे मला असं म्हणायचं नव्हतं, हे आत्याबाईंमुळे पटकन माझ्या तोंडात आलं. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नाही नाही, जे मनात असतं ना ते जिभेवर येतं. अगं तुला आता ना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही, तू आता दादाला नवरासुद्धा मानला आहेस, तुला आता माझी गरज नाही आहे, तू संसारात पुढे गेलीस, मग मी तरी कशाला मागे राहू, मी सुद्धा आता पुढे जाणार आहे, मी जातो आता नंदिनीसोबत मस्तपैकी केक कापतो, तिला भरवतो आणि तिला कुठेतरी फिरायला घेऊन जातो. तेव्हा काव्या म्हणते, नाही हां, तू अजिबात जीवा असं करायचं नाहीस. तेव्हा जीवा म्हणतो, का त्रास होतोय? तेव्हा काव्या म्हणते, हो होतोय. जीवा म्हणते, आणि तू करतोस ते, तू करतेस तेव्हा तू दादाला माझ्यासमोर नवरा म्हणालीस, अगं आणि इकडे तर दाखवते की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. तेव्हा आता काव्या जोरात ओरडते. तेव्हा जीवाला राग येतो आणि जीवा काव्याच्याच थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, बास बास झालं, माझ्यावर आवाज चढवू नकोस, मी तुझं आता काही ऐकून घेणार नाही, बास झालं, मला आता काही एक ऐकायचं नाही आहे, तू तुझ्या संसारात सुखी आहेस आणि खूप पुढे निघून गेली आहेस, त्यामुळे आता तू मला काही जाब विचारायचा नाही, तुझा आणि माझा काही संबंध नाही इथून, असं बोलून जीवा हा बाहेर नंदिनीसोबत केक कापायला येतो. पाठोपाठ डोळे पुसत काव्या देखील येते. आता जीवा म्हणतो, चल बायको आपण मस्त केक कापूया, आणि तो नंदिनीचा हात हातात घेतो आणि केक कापतो आणि ती नंदिनीला केक भरवतो. नंदिनी खूपच खुश असते, मात्र काव्याला खूप वाईट वाटत असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.